सगळेजण बसले ना जेवायला, जेवायची वाट बघतो सगळेजण. की नजर लगी क्या म्हणून पंचर हो गया, डायरेक्ट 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 घसला खाली कुठला. आपण येऊन पोहोचलेलो आहोत गोकुळनाथ मंदिरला. काय जेवण?
पापड का आमटी भात पापड.
मित्रांनो, आपण रूमला पोहोचून मस्त फ्रेश वगैरे झालेलो, मस्त आंघोळ वगैरे केलेले. आणि इथं एक प्रॉब्लेम झाला होता की जेवण बनवायचं ना म्हणून, पण कसं तरी आम्ही हँडल केलं. ते जेवण घेतलंय बनवायला. तुम्ही बघता इथं सगळं टाकाटाकी चालू आहे. मसाला टाकले, खिचडी. काय आहे जेवायला? खिचडी भात, फ्लावर भात आहे, पापड तळले आणि भात ठेवलाय. हा. अंग देऊला. आज काय खाशील? आज भावना खाणार नाही खिचडी. तर सगळं इथं काम चालू आहे आपलं. इथं सगळं काढलं पसारा बाहेर. हे बघा मसाले, असं वाटतं घरी गेले. हे सगळं फ्लावर बिवर कापून ठेवलंय. जेवण बनवू डायरेक्ट. जेवण झाल्यावर भेटतो तुम्हाला डायरेक्ट इथं. ते बसले ना जेवायला, जेवायची वाट बघतो सगळेजण. ते बॅगे बिगे सगळे पॅक करून झालं आपला. इनिशा आहे गरज जसं काय बोलीत नाही, काहीतरी बोल ना. आता जेवण वाढायचं काम चालू आहे आपलं. सगळी पोरं बसली ना आपल्या जेवायला. मस्त फुलवाराही झालाय. घरचं जेवण खायचं असेल तर असंच बसायला लागेल, बरोबर आहे का नाही? हे बघा, सगळे वाट बघतात पत्रुली कधी येते ताटं गरम जेवण. ट्रेनमध्ये ना, ट्रेनमध्ये आम्ही सर्व जेवण थंड खाल्लाय, कारण की घरून बनवून आणलं होतं. तर आम्हाला आज भेटलं गरम जेवण खायला. आणि आम्ही याच्या पुढे आम्ही आज करू म्हणजे आपला स्वतः जेवण बनवायचा आणि करायचं जेवण सगळं. हे बघा, आता घ्यायचं जेवण, मस्त जेवण घेऊ. मग आपल्याला जायचं आहे मथुरामध्ये, आपल्याला फिरायचं आहे अजून मथुरामध्ये 2-3 ठिकाणी फिरायचे आहेत. मग रात्री वृंदावनला जाणार आहोत आपण. महिला बसल्या ना जेवायला इथं. सगळं झालं ना साफ, जेवण बिवण साफ झालंय. हा, हे बघा, हिने तर पत्रुली साफ केली अख्खी आई. तर जाऊ डायरेक्ट आता बॅगे भरू आपण गाडीमध्ये आपल्या आणि निघू मथुरासाठी. आपलं सर्व सामान खाली घेऊन आपण आणि सर्व बॅगे भरल्यात वरती. आणि अजून एक गाडी एर्टिगा आहे, एर्टिगा आहे आणि अजून एक एर्टिगा आहे आणि अजून एक छोटी गाडी आहे. तर 3 गाड्या केल्यात आपण. आपण आहेत काहीतरी 15 जण आहोत. तर सामान सर्व पॅक करू, सगळं झाल्यावरती भेटू. सगळं गाडी बसलं ना आपल्या प्रत्येकाच्या आतल्या बसलाय पुढं.
मामी बसले आणि दोन हे मिळूनच इथे, एक बारका एक मोठा. महेंद्र या गाडी नाही, ही गाडी आमची. आम्ही याच्यात तीन जोडे बसले, मयूरचा, माझा, अरुणचा. आणि या गाडी विलासदा आहे.
हाय.
हाय बाय. मी चालू करा.
गजब बेइज्जती है।
ए, मी आता खरोखर चालू करा, मी तर ब्लॉग नाही काढणार. धाव मग, धाव धाव. कट्टी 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 कट्टी. चाललोय पण गाडीमध्ये. बघा बघा, बॅगी बघा, बॅगी बघा, हे बघा, हे बघा, भिजल्या बागी बी असं. पाऊस झाला चालू आहे इथं. बॅग सगळ्या भिजल्या पावसात, तालपत्री बित्री काही नाही. आमच्या नशीब सगळ्या बॅगी इथंच आहेत ते बघा. तुझी बॅग कुठे मयूर? बॅग कुठे? रात्री झोपून वाजत तरी तुमची बॅग तिथं आहे ना? ना आमची एक तिथे, एक आई इथे. की नजर लगी क्या म्हणून पंचर हो गया टायर, डायरेक्ट डायरेक्ट घसला खाली, फुटला. झाला तर टायर लावलेला आहे, पण स्टेपने लावलेले आहे. तर डायरेक्ट जा आपण मथुराला. सगळे लोक थांबले, उतरले सगळी गाडी.
पिजन पक्षी, पिजन.
पिजन पक्षी.
हा, पिजन बोलतो याला.
हे बघा.
हिंदी इंग्लिश मध्ये पिजन बोलतात.
अच्छा, हा बघा, काहीतरी नवीन पक्षी बघतोय आपण. ही कोंबडी वाटत होती, पण कोंबडी नाहीये.
पिजन आहे तो.
वेगळाच कुठला तरी पक्षी आहे. आपण येऊन पोहोचलेलो आहोत गोकुळनाथ मंदिरला. समोर बघताय तुम्ही, याच ठिकाणी कृष्णादेव बाळपणी खेळलेले आहेत आणि सर्व काही तुम्हाला आता बघायला भेटणार आहे, कारण की आपण गाईड केलं तर सर्व सांगणार आहेत. आणि दादा यात्रा करतायत. भाई, कहाँ से आप? मथुरा से है क्या? कितना दिन हुआ अभी तक? 2 दिन क्या? और किधर किधर जाने वाले हो?
सोमवार को पहुंचेंगे चिंताहरण महादेव।
अच्छा, राधे राधे.
हंसो थोड़ा, हा हा हा.
हाँ.
यहाँ हंसता है उसी का भगवान घर में बसता है.
एक दोन दिन परत असा.
यहाँ आके रोता है वो सब कुछ खोता है. हंसो, आ हा. ये यमुना नदी, भगवान का जन्म हुआ ना कारागार मथुरा को, उनका पिता वासुदेव जी नदी पार करके लाया. भादो का महीना, काय का महीना?
भादो का.
बुधवार, रोहिणी नक्षत्र, जमुना माता ने चरण चिया, घोटू घोटू जल दिया. ये ठुकरानी घाट है. यहाँ छड़ी मार लठमार होली होता है मार्च के महीने में. आगे आएगा दान गली, माखन चोर गली, छबीली गली. बोलो राधे राधे.
राधे राधे. आता चाललोय पण दुसऱ्या ठिकाणी. कुठल्या गलीतून चाललो माहिती नाही, पण ते चांगल्या चांगल्या मूर्त्या कृष्णदेवाच्या काढलेल्या आहेत.
आता दुसरा. राधे राधे.
गोपाल कृष्णा.
गोपाल कृष्णा.
ये गली का नाम बोलते हैं दान गली.
दान गली.
गली, दान गली में राधे राधे बोलो.
राधे राधे.
ये छबीली गली. कौन सा गली?
छबीली गली.
भगवान इधर छह रचाया, मुरली बजाया. योगी आदित्यनाथ, यहाँ का संसद है ना, हेमा मालिनी है. बोलो राधे राधे.
राधे राधे.
हाथी घोड़ा पाल की
जय, कन्हैया लाल की. चला, नीट चाला रे, पडशील गिरशील.
मारेगा नहीं, मारेगा नहीं, साइड से जाओ.
ही देवा, घाबरलो आम्ही, घाबरलो.
ये गली का नाम माखन चोर गली. कौन सा गली?
माखन चोर.
बोलो माखन चोर नंद किशोर.
माखन चोर नंद किशोर.
इधर भगवान कृष्ण को काय का भोग लगता है? माखन लोनी का. भगवान ने तीन जगह भोग खाया. क्या जगह?
तीन जगह.
कभी आप गए जगन्नाथपुरी उड़ीसा?
हाँ।
यहाँ सुमित्रा बहन के साथ भात खाया. नरो नारायण का रूप लिया भगवान, कहाँ गया? बद्रीनाथ. कहाँ गया?
बद्रीनाथ.
अर्जुन के साथ तप किया, वहाँ कच्ची चना की दाल का भोग लगता है. द्वारका में गया तो भगवान द्वारकाधीश बना. क्या बना?
द्वारकाधीश.
गोकुल में आते तो भगवान कृष्ण को काय का भोग लगाते? माखन लोनी का.
माखन लोनी.
माता पिता गुरु बोलो.
माता पिता गुरु.
बेटा बेटी के आनंद के लिए. किसके लिए?
बेटा बेटी के आनंद के लिए.
हाँ, ये बेटा बेटियों का तीर्थ है, तुम्हारा माता पिता का तीर्थ है. ये घूमने का जगह नहीं, ये पिकनिक पॉइंट नहीं, ये तीर्थ का जगह है. बोलो राधे राधे.
राधे राधे. ओ. हे खाली बघा, खाली. राधे राधे. जय श्री.
हंसो, आ हा हा हा. ये गली का नाम बोलते हैं बाल कृष्ण गली.
बालकृष्ण गली.
सब जगह बड़ा कृष्ण है. गोकुल में कौन है? बाल कृष्ण. भगवान ढोके के अंदर, झूले के अंदर झूलता है, जो अपने हाथों से भगवान को झुलाने को मिले. नंद बाबा का 9 लाख गाय था. कितना?
9 लाख गाय.
अभी भी 10,000 गाय रहे. यहाँ का पोरी होता है, मथुरा में ही शादी करता है. इधर का गाय बेचा नहीं जाता है.
आपण येऊन पोहोचलेलो आहोत नंद महाल मंदिर आहे, तुम्ही बघताय.
चलतो रहिए जनरेटर. जूता चप्पल इधर छोड़ना. तो राधे राधे.
राधे राधे.
हसो, आ हा हा.
मित्रांनो, आपला झालेलं आहे दर्शन. आपण गोकुळमध्ये फिरलेलो आहोत आणि आता चाललोय आपण होडीमध्ये. आता होडी आहे समोर, तुम्ही बघताय. आपण यमुना नदीमध्ये होडीमध्ये जाणार आहोत. हे बघा, मला आलेले सगळे लोक आपले आलेले, पब्लिक होडीमध्ये बसलेले आहे. आणि हे बघा, इथं सगळे घरचे लोक बसलेले आहेत आपली, एकदम पद्धतशीर. असं वाटते घरामध्ये झालो पण. हे बघा, मुद्दाम मुद्दाम ए मुद्दाम दिल्याच्या मध्ये झालं बघ. ए, ए, होडी चालू करला अरुण. ए अरुण, मार किक, चल.
गावात हे काय आहे एवढं मोठं?
ह्यो आपला फ्लेमिंगो, फ्लेमिंगो, फ्लेमिंगो.
फ्लेमिंगो.
फ्लेमिंगो तिकडचा मोठा.
मराठी मराठी बाहेर देशांचा आहे. सगळे सगळे पक्षी फ्लेमिंगो. बघ कसं आहे बघा. हे कोणता बंगला आहे बाबा? अरे बांधे रे, मजा आली फिरायला. पाल्यान बसले पाल्यान. आहेच करते रे ती. जय गुरुदेव. गुरुद्वार आहे. तर मित्रांनो, आपण येऊन पोहोचलो आता कृष्ण जन्मभूमीला. आता आपण जिथं कृष्णाचा जन्म झाला तिकडे पण पोहोचलेलो. आता चाललो पण आतमध्ये. रस्ता सांगितला, राईट मारून लेफ्ट, लेफ्ट मारून परत राईट जायचं. तिथे मंदिरात सर्व आपली पब्लिक आलेली आहे. हे बघा, सगळी पब्लिक आमची चालली आहे. हाय. हे बघा, टेक्नॉलॉजी आहे.
टेक्नॉलॉजी.
काय आहे?
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी आहे. आणि मित्रांनो, तुम्ही इथं आले ना तर चुकून पण गाईड करू नका. म्हणजे गाईड वगैरे चांगले सांगतात, पण जेव्हा नंतर दक्षिणा द्यायची वेळ होते ना, तेव्हा बोलतात आम्हाला एवढेच पाहिजे, तेवढेच पाहिजे. तर दक्षिणा आपण आपल्या रीतीने देतो. तर तुम्हाला सांगणार नाही किती दिले, काय दिले, पण तुम्हाला सांगतो, नका करू गाईड वगैरे, फिरा मस्तपैकी. आपण येऊन पोचलोय गेट जवळ. तुम्ही बघताय इथं नाव श्रीकृष्ण जन्मभूमी. इथे श्रीकृष्ण यांचा जन्म झाला होता. इथं माकडं बघा. आपण आलोय गेट जवळ. तुम्ही बघताय समोर इथं श्रीकृष्ण जन्मभूमी. बट इथं मोबाईल अलाउड नाही आहे, तर मोबाईल आपण ठेवू इथं. सगळ्यांचे मोबाईल घेतलेत जमा करायला, तर मोबाईल ठेवून दे. लॉकर आहे, फ्री लॉकर, तिथं ठेवू शकता तुम्ही. चला, 150, 150, 150 नाही घेणार. चलो, 150, 150, 150 सेल लगा है भाई, चॉईस कर लो जल्दी.
भाई, ये कितने में दिया?
भाई, ये 250 का है.
250.
थोडा जादा बघितलं. तर मित्रांनो, आपला झालेला फिरून कृष्णाची जन्मभूमी आपण बघितली आणि ॲक्च्युली आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, तर आपण आता चाललोय डायरेक्ट आता वृंदावनला चाललोय आपण. तर डायरेक्ट जाऊ वृंदावनला, जाऊन भेटू त्याला. तर मित्रांनो, आपल्याला अर्धा पाऊण तास झाला, आपण वृंदावनमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आपण बघतोय रूम. तर रूमचा शोध घेतोय, इकडे तिकडे जातोय, कुठल्या कालोखात आला आम्हाला पण माहिती नाही. तिकडं बघितले समोर मग मी इथं, बट भाडा आरमार आहे यांचा. दिवसाचा भाडा मला 2000 रुपये बोलला एक रूमचा. बघू आता इथं रूम कशी काय काय ते काय सांगतात पण ते कालोखात पण सुचत पण नाही काय. बघू, रूम चेक करू जंगलात आहे.
रूम झाले बुक आपले. आपण आलोय गाडीवरती, फिरतोय मस्तपैकी वृंदावनमध्ये. ही रूम आहे आपली इथे समोर. ही समोरची रूम आहे आपली. गाईज, बघा आपली रूम. रूम झाले बुक. सगळे रूममध्ये बसले आणि एकाच रूममध्ये आहेत सगळे. दुसरी एक रूम आहे त्या साईडला. तर ही आपली रूम आहे आजची. सगळे झोपलेत पोरं आपली. मस्त रूम आहे. इथं 3 दिवस राहायचं आपल्याला. एसी कडक, एसी कंटिन्यू चालू. सगळे पोरं बसले आमच्या इथं. आणि तुला बाहेर दाखवतो, जेवणाचं काम चालू आहे इथं. बाहेर सगळा पसारा मांडला जेवणाचा. हे बघा, जेवण आहे, जेवण बनतं इथं. काय जेवण आहे?
पापड का आमटी भात पापड.
बाबा.
कोण नाही कोण.
आमटी भात आहे जेवायलाच. दुसरा का बोलीत नाही तू आईशिवाय? हे बघा, आज आमटी भात आहे जेवायला. सगळं बनतं इथं. पसारा केलाय आम्ही. हे पापड झाले, त्यांच्या तोंडात चाललं. पापड झालं पण तुमच्या तोंडात चाललं. हे बघा, इथं आमटी भात होते. तर दोन आपल्याकडे दोन गॅस आहेत ऑलरेडी. हे बघा, दोन गॅस आहेत. आम्ही जरा आराम करतो, नंतर जेवण झालं भेटतो तुम्हाला. तर नक्की कुठले मला समजलंच नाही. मसाला कसे काढून घेतले बघा, गॅसवरती काढलं सगळा.
चिकन आहे ना.
हे हे काय काय नाही झालं का नाही, व्हेज आहे मसाला तो. हे बघा, आता आमटी बनते इथं आपली. आणि आजच्या जेवणात कांदा आणि लसूण नाही, कारण की आपण वेगळ्या घरी आलोय.
ही खास मयूरसाठी वाटणची उसल. एकट्यासाठी काय करणार, आमटी खात नाही.
नाही काय, आया आया आया. आमच्या बापाची कॉपी. बापू समजा आमटी जीवन आहे. आता बनते ते भात करता जेवायला. आया आया. जेवण झालं आपलं सगळ्यांचा. जेवायला बसलेलं बघाशी आणि बाहेर पण बसले आपली पब्लिक. आता वाजले 11:30. हे बघा, सगळे जेवायला बसले इथं. सगळे जेवायला बसले. कसं आहे ते आवरेल आमची आवरे कानन कोपऱ्यात गेलो.